स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
माझ्या देशातून स्वातंत्र्याचा श्रीराम निघून गेला होता आणि माझ्या मायभूमीचे असंख्य सुपुत्र विजनवासी बनले होते. तात्या, तू इथं कसा रे आलास? हा कळवळ्याचा उद्गार बाबाच्या तोंडून बाहेर पडला आणि एका क्रूर वॉर्डरानं बाबाला खसकन मागं खेचलं. बाबाच्या मस्तकावर दंडुक्याचा निर्दय प्रहार झाला, पण बाबा मुळीच कळवळला नाही. माझ्या भेटीचं त्याहीपेक्षा क्रूर मूल्य देण्याची त्याच्या मनाची सिद्धता दिसली. बाबा कळवळला तो मला तिथं पाहून. व्याधीनं वाकलेल्या बंदिवानाच्या जाड्या भरड्या पोशाखातील माझं ते पितृतुल्य दैवत पाहून माझं मन मात्र कळवळून गेलं. माझ्या मातृभूमीचंच ते जणू मला प्रतीक वाटलं. ती चुटपुटती दृष्टीभेट झाल्यावर मी माझ्या कोठडीत परत आलो तेव्हा नियतीच्या चरकानं आपल्या अंगातील सारं चैतन्य पिळून काढलं जात आहे असं मला वाटू लागलं. पण पुन्हा विचार केला की आपल्या मनाची ही अवस्था का बरं व्हावी? माणूस मनाशी काहीतरी गृहीतकृत्य धरतो आणि ती फसली की उगाच ऊर बडवून घेतो. या जगद्व्याळ विश्वाचा सारा पसाराच लटकाय, परस्परांची नातीगोती लटकी आहेत. इथे कुणी कोणाचा भाऊ नाही, असेल तर ते केवळ विश्वात्मक नातं आहे, वैयक्तिक नातं नाही. परंतु पुन्हा मनात असा विचार आला की विश्वात्मक नातं असलं तरी बाबाचं व आपलं काहीतरी नातं आहेच ना? मग विश्वात्मक नातं असलेल्या त्या भावाच्या दुःखाविषयी आपलं मन का व्याकुळ होऊ नये? एवढ्यात कसला तरी संकेतात्मक आवाज कानी पडला. मी कान दिला. त्या भयाण बंदिवासातील टेलिफोनची घंटा खणाणत होती. आमच्या कोठडीतील खोलीच्या तळाशी एक छोटं गवाक्ष होतं. त्यातून काही दिसत नसे, पण ऐकू मात्र सारं येत असे. त्या गवाक्षाच्या मागच्या बाजूला छोटं अंगण होतं. बंदिवान त्या ठिकाणी जेवायला येत. मग हातातील थालीपॉट वाजवून त्यांचा टेलिफोन सुरू होई. गरज पडली म्हणजे शोध लागतातच. थालीपॉट वाजवून म्हणा किंवा अंगावर जखडलेली शृंखला वाजवून म्हणा, आमची एक सांकेतिक भाषा सिद्ध झालेली होती. मला बंदिवानांच्या संगतीत कधीच सोडलं जात नसे, पण मला त्यांची सांकेतिक भाषा चांगलीच अवगत झालेली होती. अभिनव भारताच्या सदस्यांना एक ना एक दिवस कारागृहात जावंच लागणार आहे हे गृहीत धरून स्वतः बाबानंच ही सांकेतिक भाषा दूरदृष्टीनं बसवून ठेवलेली होती. मी कान देऊन ऐकू लागलो. बाबाच सांकेतिक भाषेत बोलत होता. म्हणत होता, तात्या, तुला इथं पाहून माझं मन खचून गेलंय. मी तुला पत्र लिहून ठेवलंय. संधी साधून ते तुझ्या हाती पडेल. त्या क्षणापासून मी बाबाच्या पत्राची वेड्यासारखी वाट पाहत बसलो. माझ्या मनाची अवस्था खरोखरच वेड्यासारखी होऊन गेली होती. वस्तुतः बाबाचं मन खचून जायला नको होतं. देशासाठी बलिदान करण्याची शपथ त्याच्याप्रमाणे मीही घेतली होती. मग त्याची समिधा पडावी आणि माझ्या मात्र अंगाला यज्ञ ज्वालांचे चटके बसू नयेत असं तरी त्यानं का मानावं? त्या कार्यात मी बाजूला राहावं असं तरी त्याने का समजावं? मला तो ईश्वरी अंश मानत होता ही गोष्ट खरी. ही त्याची भाबडी समजूत क्षणभर खरी मानली तरी अवतार कार्य करताना अवतारी पुरुषाला देखील पराकाष्ठेचे कष्ट सोसावे लागतात. प्रसंगी प्राण गमावून अवतार कार्य पार पाडावं लागतं ही गोष्ट बाबाला माहीत का नव्हती? मग मी अंदमानात आल्यावर त्याला खचून जाण्याचं कारणच काय होतं? मला रात्रंदिवस बाबाचं पत्र दिसू लागलं. कोठडीच्या काळ्याकुट्ट भिंतीवर मला त्याच्या पत्रातील अक्षरं दिसू लागली. रात्रीच्या वेळी माझ्या कोठडीच्या टिचभर गवाक्षातून दिसणाऱ्या आकाशातील नक्षत्रांना शब्दांची रूपं यायची. त्यातून कान्हा मात्रा वेलांट्या तयार व्हायच्या आणि मला वाटायचं की नक्षत्रांची अक्षरं बनवून आकाशाच्या कागदावर माझ्या बाबानं त्याचं ते पत्र लिहिलंय. फार काय, समोरच्या दोरीवर बंदिवानांची जाडीभरडी वस्त्र वाळत घातलेली असत. त्या वस्त्रांच्या कागदावरही बाबाच्या पत्रातील अक्षरं मला सजीव झालेली दिसत. बाबाच्या त्या पत्राची वाट बघून बघून मी थकलो. काही दिवस मला त्याची काहीच वार्ता समजली नाही. एकदा कळलं की त्याचा आजार जास्त होऊन त्याला रुग्णालयात हलवलंय. पुढे त्याच्या ठावठिकाणाचाही पत्ता मला लागला नाही. वाईट साईट शंका माझ्या मनाला भेडसावू लागल्या. तो मनानं खचून गेला होता. त्याचं बालपण आधीव्याधींनी पिचलं होतं. त्याचं तारुण्य दारिद्र्याच्या उन्हाळ्यानं करपलं होतं. पुढे त्यानं ऐन तारुण्यात देशसेवेपायी त्याच्या हाडांची काडं केली होती. घरादाराचा उन्हाळा करून तो जन्मठेपीवर आला होता. पुन्हा त्याची अर्धशिशी उठली होती. त्याला नागिण झाली होती. कुणीतरी मला कळवलं की अंगाला निखारा लागल्याप्रमाणे तो 3-4 रात्री तडफडला होता. तरी त्याच्या कर्माचा कोलू सुटला नव्हता. नागिणीमुळे अंगाला असंख्य इंगळ्या डसत असताना कोलूची गरगर थांबली नव्हती. अंग रक्तबंबाळ झालं होतं. त्याला अक्षरशः रक्तानं स्नान घडलं होतं. आणि कोलू फिरवताना एके दिवशी तो भर उन्हात कोलमडला होता. नाईलाजानं त्याला रुग्णालयात हलवावं लागलं होतं. मला कित्येक दिवस कळलं नव्हतं की माझा हा भाऊ जिवंत आहे का त्याचं काही बरं वाईट झालंय.
तसं काही झालं असतं तरी मला आवर्जून सांगितलं नसतं. या अंदमानात बरं काहीच होत नव्हतं. सारं वाईटच घडत होतं आणि ते सारं एकाच मापानं मोजलं जात होतं. मेलेलं जनावर जसं ओढावं त्याप्रमाणे मेलेल्या माणसाला ओढून टाकलं की काम भागत असे. इथल्या अधिकाऱ्यांनी भावभावनांचं गाठोडं अंतःकरणातून काढून ते पायाखाली घेतलेलं असे. त्यांच्या लेखी जनावर आणि माणूस सारखेच होते. परंतु ही समदृष्टी किंवा विश्वात्मक भावना माझ्या मनात काही केल्या रुजली नाही. मी माणसाला माणूसच म्हणत होतो, म्हणून बाबाची चिंता मला मुळीच मनावेगळी करता येईना. बाबा गेला असंही धरून चालण्यास माझं मन सिद्ध होईना. एरवी मी अशुभाची हवी तेवढी चित्र मनाशी रेखाटली असती, पण त्या विजनवासात माझं मन कोमल झालं होतं म्हणा किंवा भयाकुल झालं होतं म्हणा, मी बाबाच्या प्रकृतीच्या चिंतेनं तळमळू लागलो. त्याच्या पत्रासाठी अक्षरशः वेडापिसा होऊन गेलो. मनाच्या त्याच भग्नावस्थेत त्याचं ते पत्र माझ्या हाती पडलं, दुःखाच्या भावनेनं भरलेलं. तथापि त्याच्या त्या पत्रानं माझ्या मनाला केवढा दिलासा दिला. माझा बाबा कोणत्याही दारुण दुःखाच्या स्थितीत का असेना, पण तो जिवंत होता. आज ना उद्या केव्हा तरी तो बरा होणार होता आणि माझ्या दृष्टीस पडणार होता. त्या पत्रात बाबानं लिहिलं होतं, तात्या, तू इथे कसा आलास? तुझ्यासारखा सिंह कसा रे सापळ्यात सापडला? तू पॅरिसला गेला होतास तेव्हा मला किती हायसं वाटलं होतं. पण पॅरिस सोडून तू का आलास? का कोणी तुला फसवलं? पण तू तसा फसणाऱ्यांपैकी नाहीस. तू बाहेर होतास तोपर्यंत मी किती निर्धास्त होतो. मी इथे आलो याचं मला मुळीच दुःख नव्हतं. वाटायचं मी इथे आलो, तू आपल्या प्रिय मातृभूमीचं कार्य बाहेर राहून यशस्वी करशील. देशकार्याची जणू वाटणी झाली होती. आपल्या भावाभावात इस्टेटीची वाटणी करण्याचा कधी प्रश्नच आला नव्हता, कारण एकतर वाटणी करण्याजोगी इस्टेटच आपल्याजवळ उरली नव्हती आणि उरली असती तरी त्या इस्टेटीची वाटणी करण्यासाठी लागणारी फुरसत तरी आपल्याकडे कुठे होती. रात्रंदिवस आपण देशकार्यात गुंतलो होतो. मला नेहमी वाटायचं की आपण या देशभक्तीचं पारितोषिक म्हणून काळ्या पाण्यावर जावं आणि तात्यानं बाहेर राहावं. या आशेनं काळ्या पाण्याच्या शिक्षेचं मला काहीच वाटलं नाही. वाटायचं मी गेलो, माझा तात्या मागे उरला. शत्रूनं माझ्याकडे पाहिलं, तात्या आता त्या शत्रूकडे पाहून गेल. पण आता सारं संपलं. तुझी योग्यता मातीमोल ठरली. माझी आशा धुळीला मिळाली. आपल्या लौकिक आशांची राखरांगोळी झाली. आपला वंश या देशकार्यात नष्ट झाला. आता आपल्या देशबांधवांनी कुणाकडे बघून दिवस काढायचे? सारे कर्तृत्ववान पुरुष समरांगणावर जाऊन कधीच चालत नसतं. कुणीतरी मागं राहावं लागतं. मला सर्वात वाईट वाटतं ते त्या पोराचं, त्या आपल्या धाकट्या बाळाचं.
आई अण्णा त्याला आपल्या पदरात टाकून गेले. इकडे येताना मी त्याला मनोमनी तुझ्या झोळीत टाकून दिलं होतं. आजवर निर्धास्त होतो, पण आता ते पोर पोरकं झालं. आणि तू काहीही म्हण तात्या, मला वेडा म्हण, भाबडा म्हण, परंतु तुझ्या विना सारा सारा देश पोरका झालाय बघ. इथे आल्यापासून कधी कधी वाटतं की आपण बालपणापासून उराशी बाळगलेली स्वप्न ही अखेरीस केवळ स्वप्न म्हणूनच राहणार आहेत. मी कुठेतरी वाचलं होतं की विफल स्वप्नांच्या राखेतून पुन्हा नव्या स्वप्नांचा जन्म होतो. माणूस हर घडीला स्वप्न रंगवतच असतो. त्या निर्मितीच्या क्षणी ती स्वप्न किती खरी भासतात नाही का? किंबहुना सत्याची स्वप्न बनतात आणि स्वप्न सत्यरूप होतात. परंतु कोण्या एका क्षणी नियती ती सारी स्वप्न पार पुसून टाकते आणि मनाची पाटी पुन्हा कोरी बनवते. त्यावेळी मन एवढं कष्टी बनतं की पुन्हा स्वप्न निर्मितीची शक्तीच त्या मनाला उरत नाही. आपलीही अशीच अवस्था होणार आहे का? आपलं सारं घर पाडून देशस्वातंत्र्याचं मंदिर आपण मोठ्या उभारीनं उभारायला गेलो, ते केवळ आपलं स्वप्नच होतं आणि ते स्वप्नच राहणार आहे. तात्या, या साऱ्या विचारांनी मन वेडावून जातं रे. काही सुचत नाही. इथे रुचण्याजोगं तर काहीच नाही. तू इथं आलास हे एकापरी बरं झालं. कधीतरी केव्हा तरी तुझी माझी भेट होईल, निदान त्या आशेवर मला दिवस काढता येतील. प्रकृतीविषयी काय लिहू? मला नागिण झाली आहे. कोलू फिरवताना अंगातून रक्त वाहत आहे, तसाच कोलू ओढतोय. रोज 30 पाऊंड तेल काढलं पाहिजे असा नियम आहे ना? अरे बैलाला देखील हे शक्य नाही, मग माणसाची काय कथा? काही झालं तरी 30 पाऊंड तेल निघालंच पाहिजे. कोलूच्या वरवंट्याखाली माझं सारं शरीर पिसून निघतंय, हाड अन हाड भरडून निघतंय. त्यातच मला माझी नेहमीची अर्धशिशी जडली आहे. मला रुग्णालयातही पाठवत नाहीत, कारण मला ताप नाही आणि अर्धशिशीचा विकार कुठल्याच मापक यंत्रात भरत नाही. इथलं अन्नही मला पचेनासं झालंय. इथे आल्यावर जाडं भरडं अन्न खावं लागेल या गोष्टीची कल्पना होती, पण तिकडे गुरही ज्या अन्नाला तोंड लावणार नाहीत असलं अन्न समोर येतं. अन्नात एखाद्या वेळी गोम निघते, साप सुरळी सुद्धा निघते. वॉर्डरला ते दाखवलं म्हणजे निर्लज्जपणानं हसून म्हणतात, मेलय ते, खाऊन टाका, पौष्टिक आहे.
मला आव झाली आहे, रक्त पडू लागले. नैसर्गिक विधींवर माझा ताबा राहिलेला नाही. इथे तर नैसर्गिक विधीही वेळच्या वेळी करावे लागतात, कायद्याच्या कक्षेत राहून करावे लागतात. कायदा सांगेल त्या ठिकाणी आणि त्यावेळी निसर्गानं जागं झालं पाहिजे. पण एरवीसुद्धा शरीराला ही कायदेबाजी खपणार नाही तर आजारपणात कशी खपणार? एकदा तर मला रात्रीच्या वेळी नाईलाजानं खोलीतच बसावं लागलं. एकदा नव्हे, कितीतरी वेळा. त्यावेळी मला खरोखरच माणुसकीची लाज वाटली. वाटलं यापेक्षा दावणीला जरी बांधलं गेलं असतं तरी चाललं असतं. झालं. त्या अपराधाचा योग्य तो परामर्श घेतला गेला. खोलीतल्या खोलीत नैसर्गिक विधी गेल्याबद्दल मला हातकडीची शिक्षा देण्यात आली. तिथेही तेच झालं. हातकडीत जखडून पडलो असताना मला उभ्या उभ्यानेच रेच झाला. पुन्हा त्यासाठी तीच शिक्षा, हातकडीची. असं हे चक्र चाललंय. अंधाऱ्या कोठडीत या एकल कोंडीत कण्हत कुथत कोलू पिसतोय. काम सुरूच असताना बैठो मत, शाम में तेल पूरा करना पड़ेगा, नहीं तो पीटे जाओगे और सजा भी होगी, वो बात अलग है, असा पुकारा सतत सुरू असतो. झोपेत देखील हा दमदाटीचा आवाज सतावतो. जाड्या भरड्या रकट्यावर पडल्या पडल्या किंचित डोळा लागला तरी एकदम मी जागा होतो, उठून बसतो. अंधाराचा सागर समोर पसरलेला असतो. हिंस्त्र शापदांच्या जंगलात कुणीतरी आपल्याला आणून टाकलंय असा भास होतो. समोर दिसणाऱ्या अंधाऱ्या सागरावर लाटांप्रमाणे कल्पना उठतात. पुन्हा त्या कल्पनांच्या लाटा फुटून जातात. अपमानाचे, छळाचे, जीव घेण्याचे असे कितीतरी भयप्रद शब्द कानात घुमू लागतात. कुणीतरी गळा दाबून आपला प्राण घेतोय असा स्पष्ट भास होऊ लागतो. आपण आहोत कोण, आलो कुठून आणि कुठे जाणार आहोत या गोष्टीचं भान राहत नाही. समोर त्या अंधाराच्या रकट्यावर कोलूचे चित्र चितारलेलं दिसतं. त्या कोलूला मी जुंपलेला असतो आणि गरगर फिरत राहतो. पृथ्वी गरगरच फिरते ना, तिला कधी भोवंड येत नाही, पण मला भोवंड येते. मी बेशुद्ध पडतो, पुन्हा जाग्यावर येऊन बसतो. माझं सारं अंग रक्तानं डबडबलेलं असतं. पुन्हा मी अभावितपणानं रक्ताच्या थारोळ्यात पडतो. तात्या, खरंच सांग, अशा स्थितीत किती वर्ष जगायचं, कशाला? करावी झाली आत्महत्या. एका क्षणात सारं संपून जाईल. पण या विचाराचीही लाज वाटते. तुला तर 50 वर्षांची शिक्षा झालेली आहे.
तुला माहिती आहे, मी तुला अवतारी पुरुष मानतो. अवतारी पुरुषाला जर हे सहन करावं लागतं तर माझी काय कथा. सारं सारं सहन केलं पाहिजे मला. मरायचं तर मारीत मारीत मरू, अन्यायाचा प्रतिकार करीतच धारातीर्थी पडू. अशीच शपथ आपण घेतली होती ना वीर चाफेकरांना स्मरून. मग धारातीर्थी पडून हाती लागणारा स्वर्ग कोण गमावणार? नाही, मी आत्महत्या करणार नाही तात्या. या आपल्या छळवादातून एक दिवस या नरकपुरीचा स्वर्ग बनेल. आपल्या हातातील लोह शृंखला स्वातंत्र्याच्या परिसानं सुवर्णमय बनतील. उन्मत्त दैत्यांप्रमाणे या बारीबाबाचा मृतदेह याच भूमीत सांडेल. तुझं सुदर्शन चक्र मात्र फिरलं पाहिजे. परंतु तात्या, पुन्हा पुन्हा वाटतं की तू इथे कसा आलास, कशाला आलास? तुझा सोन्याचा देह मातीमोल करायला? अंधार पडेपर्यंत बाबाचं ते पत्र पुन्हा पुन्हा वाचलं. अंधार पडला तेव्हा पत्रातील अक्षरं अगदी दिसेनाशी झाली, तेव्हा त्या पत्रातील अक्षर अक्षर अगदी तोंडपाठ होऊन गेलं होतं. बंदिवासात माणसाची स्मरणशक्ती अधिक तीव्र बनते. कागदाशी संबंध येत नसल्यामुळे स्मृतीच्या कागदावर अक्षरं लिहावी लागतात आणि स्मृतीचा तो शिलालेख समोर धरून अंतश्चक्षूंनी त्यावरील अक्षरं वाचावी लागतात. अक्षर लिहायला इथे कागद लागत नाही किंवा ती अक्षरं वाचायला उजेडाची गरज पडत नाही. लिहिलेलं पत्र जवळ ठेवणं शक्यच नव्हतं. बाबाचं ते पत्र सापडलं असतं तर हातकडी पुन्हा पुढे आली असती, त्याच्याही आणि माझ्याही. त्या पत्राचे मी तुकडे केले आणि कुठे कागदाचा कपटा सापडू नये म्हणून ते तुकडे अक्षरशः तोंडात टाकले. कितीतरी वेळ मी त्या पत्राचे तुकडे तोंडात चघळत होतो आणि त्या पत्रातील अक्षरं स्मृतीत चाळत होतो. पत्राचे तुकडे तोंडात रिचले आणि पत्रातील अक्षरं स्मृतीत रचली.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.